शेतकरी मित्रांनो, आपण आंबा या पिकामध्ये आहोत. आंब्या पिकामध्ये यावर्षी बऱ्यापैकी अडचणी शेतकऱ्यांना आलेल्या आहेत. तर आपण ज्या बागेमध्ये आहोत त्यांचा बाग डिंक या झाडावर नाही आहे, पर्णगुच्छ या झाडावर नाही आहे, पानं फ्रेश आहे आणि विशेष म्हणजे सेंद्रिय पद्धतीनं वाढवलेली हे जे झाडं आहेत ती आहेत. आणि गळ ह्या वर्षी प्रत्येक शेतकऱ्याची गळ झाली, पण यांची जी गळ आहे यांची गळ ही झालेली नाही. तर आपण त्यांचा परिचय करून घेऊन काय केलं म्हणजे त्यांना अल्प खर्चामध्ये, कमी खर्चामध्ये एवढा चांगला बाग त्यांचा आला, ते आपण त्यांना विचारू. हो, राम राम.
राम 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 राम.
राम राम.
माझं नाव भारत विश्वनाथ गेंड, तालुका जिल्हा उस्मानाबाद, पोस्ट आंबेजवळगे, राहणार गुंजेवाडी, धाराशिव.
धाराशिव. धाराशिव. तर जे बाग आहे तुमचा, हा बाग किती एकरमध्ये आहे?
हा बाग इथं 1 एकरमध्ये आहे.
1 एकर.
हा.
तर ह्या बागेला सध्या आंबा तर भरपूर आहे.
आंबा भरपूर आहे.
तुमचा 2 ठिकाणी बाग आहे ना?
2 ठिकाणी बाग आहे.
तर पहिला जो 1 एकर बाग होता तो अगोदर चा निघायला आला तुमचा, तर त्याचे किती पैसे झाले?
हा, पहिला 1 एकर होता, ते बाग कटिंग झाली, त्याचं 7 लाख रुपये झाले.
एकरी?
एकरी.
किती झाडं होते त्याच्यामध्ये?
125.
125. दरवर्षीचा अनुभव चांगला आहे तुमचा आंब्या पिकामध्ये?
दरवर्षीचा अनुभव चांगला आहे.
बरं, या बागेमध्ये तुमच्या कुठल्याही खोडाला डिंक दिसत नाही?
नाही ना, नाही.
बरं का? आणि तुमची पानं पण फ्रेश आहे, त्याचं कारण काय आणि काय काय केलं जेणेकरून तुमचा मोहर पण गळायला जास्त दिसत नाही?
मी ते जीवामृत करतो, गावरान गाईचं शेण, गूळ, गोमूत्र आणि ते बायोरिच, अल्ट्रासी ह्याच्या वापरामुळं मला डिंक येत नाही आणि झाडं फ्रेश आहेत.
जीवामृत. बर बर, हां, बर. पानावरती करपा वगैरे दिसत नाही आणि मोहर पण पडले.
अजिबात नाही.
मोहरावर काय मारलं मग?
मोहरावर भुरीसाठी हे बायोरिच म्हणजे जीवामृत स्प्रे केलेला STPने.
स्प्रे केला STPने. बरं, जमिनीतून?
जमिनीतून पाण्याबरोबर देतो, ड्रीपवरून देतो.
बरं, जमिनीमधून बी तेच देताय आणि फवारून पण तेच देताय?
जमिनीमधून बी तेच देतो, फवारणी बनवून तेच देतोय. गरज पडायच्या अगोदरच फवारली आपण ती.
बरं, आणि बायोरीचे किती फवारणी झाली असतील याला?
बायोरिचच्या 3 फवारण्या झाल्या त्या.
3. तर ह्या 3 फवारणीमध्ये आता तुमचं झाडं तर जवळजवळ किती वर्षाची आता हे झाडं?
हा झाड ही 6 वर्षाची झाड आहे.
6 वर्षामधला जो पहिला जो अनुभव होता तुमचा, ज्यावेळेस तुम्ही बायोरिच वापरत नव्हते, तर त्याचा त्यावेळेचा आणि आतामध्ये काय फरक पडतोय?
हा हा, हा हा हा, जमीन आसमानचा फरक आहे की.
कसा?
झाडं बी चांगली आहे ती, फळ चांगलं आहे आणि रोगमुक्त, आणि झाडाला रोग नाही.
बर, झाडाला रोग नाही.
रोग नाही.
बर,
हे झाडावर कुठं कुठं डिंके होता ती पार गेला.
हां, बर. आपला डिंक्या मी मोसंबीचा गेलेला पाहिला, संत्र्याचा गेलेला पाहिला, तर याला पण डिंक्याचा प्रॉब्लेम जास्त येतो का?
हा हा, येतो, जास्त येतो. ह्या 2 वर्षात जास्त यायला आहे, अगोदर नव्हता.
येतो. बर बरं, डिंक आल्यानंतर झाड पिवळं पडतं का मग?
झाड पिवळं पडतं, फांद्या वाळते, त्या फांदीमुळे रोग येतो.
फांद्या. तर मग जमिनीमधून जे सोडता तुम्ही, तर ते किती लिटर सोडता 1 एकरसाठी?
हा, 1 एकरसाठी 200 लिटर.
बरं, 200 लिटर सोडायला खर्च?
काय नाही, ड्रिपमधनं मी स्वतः देतोय.
ठीक आहे, ते तुम्ही दिलं, पण तयार करायला खर्च किती?
हा, तयार काय काय बायोरीचा अर्धा लिटर,
पावशेर लागतो 200ला.
हा पावशेरन अर्धा लिटर बायोरिच आणि 2 किलो गूळ गोमूत्र आणि शेण तर फुकट मिळते.
बरं, बरं बरं. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेले कशा प्रकारे बायोरिच केलं जातं, कारण की मी आता जवळजवळ भरपूर शेतकरी पाहिले आणि त्या माध्यमातून कमी खर्चामध्ये शेती जी स्लरी आहे त्या जर सांगायचं ठरलं तर 200चा ड्रम जर असेल तर 10 किलो त्या ठिकाणी ताजं शेण गावरान गाईचंच पाहिजे.
होय. हा हा. शेण, ताजं शेण. हा.
त्याच्यामध्ये 2 लिटर गोमूत्र टाकलं जातं, त्याच्यामध्ये 2 किलो गूळ टाकला जातो आणि एक पावशेर बायोरिच त्यामध्ये टाकले जातं.
मी हा
किंवा तुमचं विरजन जर असेल तुमच्या मित्राकडं किंवा मग कोणाकडं, तर तुम्ही तर म्हणता विरजन तुमच्या मित्राकडून सांगता,
टाकलं जातं. हा हा हा. हा, विरजन आणतो ह्या यादवकडून, फुकटच भेटतं.
ते फुकटच भेटतं. त्याचा लागणारा खर्च फक्त गुळच राहिला, एक 70 रुपये आहे ना, काळा गुळ.
गुळच राहिला फक्त. हा, गुळच, काळा गुळ.
तर 70 रुपयामध्ये त्यांचं जे पीक आहे हे 200 लिटर तयार होतं.
हा.
आणि ते किती वेळ सोडता तुम्ही महिन्यामध्ये?
आठवड्यात नाही एकदा सोडतो, 7 दिवसाला 8 दिवसाला सोडतोच.
7 दिवसाला सोडायचं जमिनीमधून, ठिबकमधून.
हा, जमिनीमधून पाण्याबरोबर देतो.
बरं. आणि फवारणी करताना कशी, त्यात पाणी टाकता का निवळ मारता?
नुसतं निवळच मारतो.
निवळच मारता, STPनीच.
हा, पाणी टाकत नाही त्याच्यात, STPने.
बरं. त्याच्यामुळं जो दिसायला त्यांच्या या फळावरती पावडर जी म्हणू आपण,
चकाकी आहे मालावर चकाकी आहे.
मालावरती ही जी चकाकी आहे, ही चकाकी, आणि त्याचा माल आता तयार झालेला आहे विक्रीसाठी.
हा, तयार झाला आहे.
बरं, आपलं जे अंतर आहे हे अंतर किती फुटावर लावलेली आहे आपल्या लागवड?
हा, 20 बाय 20.
20 बाय 20, म्हणजे एका झाडाला 400 स्क्वेअर फीट जागा दिली तुम्ही.
20. हा हा
बरं, आता लोक जे आहे ते शेतकरी बऱ्यापैकी घन लागवड सुद्धा करतात आणि माझ्या मते ज्याला शक्य आहे छाटणी करणं त्यांनी घन लागवड करायला पाहिजे,
हा हा. ज्याला हा छाटणी शक्य आहे, म्हणजे 12 महिने लक्ष काळजी जास्त घ्यावी लागते.
म्हणजे काळजी जास्त घ्यावं. आणि याला तुम्ही आतापर्यंत 8 वर्षात छाटणी केली का?
नाही केलेली,
करणार का पुढं?
नाही करणार, काही गरजच पडत नाही.
काही गरजच पडत नाही. बरं, याला माल किती निघलेला आहे तुमचा अंदाजून एका झाडाला?
आता ही 7 वर्षाची झाड आहे तर ह्याला 4 कॅरेट माल सहज निघेल.
4 कॅरेट म्हणजे 80 किलो माल
म्हणजे 100 किलो माल निघतोय ह्याला एका झाडाला.
एका झाडाला. बरं, चांगलं जर माल फुटला, आता हा पण चांगलाच आहे, पण तरी याच्यापेक्षा चांगला जर फुटला तर किती तुमचा अनुभव आहे काय की आता पण किती काढलाय झाडाला?
हा, आता माझी दुसऱ्या शेताची शेती आहे, तिथं एका एका झाडाला 20-20 कॅरेट माल निघाला.
20 कॅरेट म्हणजे 400 किलो एका झाडाला.
400 किलो एका झाडाला,
आणि काय भाव निघला?
150 रुपयाने.
म्हणजे आता हा अनुभव जो आहे तुमचा हा किती वर्षाचा सांगता येईल तुम्हाला?
हा, अहो मी गेल्या वर्षी 200 रुपये किलोनं आंबा विकला. 1 कॅरेट नेलं हाताने, 1 कॅरेट नेलं तर 700 6,000 7,000 रुपये आणत होतो एका कॅरेट.
हाताखाली. बर, एका कॅरेट. अरे वा वा. बरं, दुसरी गोष्ट आता तुमचं जे समजा गोडी चांगली आहे, लोक घेतात आहे तुमच्याकडून, पण
हा, गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी गुढी जास्त चांगली आहे.
चांगली.
हा हा,
बरं, हाताखाली विकलं तर त्याचा रेट तुम्हाला चांगला मिळाला, बरोबर आहे?
हाताखाली विकलं तर चांगला रेट मिळतो,
हां, आणि जर व्यापाऱ्याला दिलं तर?
जरा थोडा कमी मिळतो.
बरं, कमी म्हणजे होलसेल काय चालतंय सध्या?
कमी म्हणजे आता आता होलसेल 100 ते 150 पर्यंत चालतो होलसेल.
बरं, बरं, आता ही जी स्लरी तुम्ही वापरताय तर ह्या स्लरीमुळं तुमच्या झाडातले बदल जर सांगायचे ठरले, काय काय झाले तर काय काय सांगता येते?
हा. हा. तर झाडावर तेज आहे, डिंक्या रोग कमी झालाय, मालावर चकाकी आहे, माल फुगला आहे, फळ फुगलंय चांगलं.
बर बर बर, हां हां, एवढे परिणाम आहेत.
हां, परिणाम आहेत.
आणि गोडी वाढली.
गोडी वाढली.
आता हा तो पाडायला लागला नाही, पण तुमचा आता जो आंबा आम्ही खाल्ला तो पाडायला लागलेला त्या पलीकडच्या बागेतला आहे तुमचा, तर तो अगोदर पाडायला कसं काय लागला मग तो?
हा हा, दुसऱ्या बागेतला आता. ते अगोदर तोवर आलता.
काय कारण?
आता हिथलं ही जरा पानथळ रान आहे, पानथळ पाणी लागणार, तिथं पाणी न लागणार रान आहे.
बर बर बर, ते मुरमाड आहे, ते बेड वगैरे केलेले, बेडवर केलेलं आहे.
हा, बेडवर केलेलं आहे,
तर तिथं लवकर बाराला लवकर धरल्या गेला आणि हा 15 दिवस उशिरा,
लवकर धरल्या गेला. हा 15 दिवस उशिरा, तर 15 दिवस अगोदर.
15 दिवस अगोदर. तर नक्कीच जो फरक आहे हा फरक दिसण्यासारखा आहे.
हा
फळाची जी आपण पावडर म्हणतो तर फळाचा असं अंगठा घासला तर एकदा पूर्ण पावडर हाताला लागते माझ्या.
हा हा, लागतेच हे काय.
आणि याच्यामध्ये क्लस्टर म्हणू, पावडर म्हणू, मोसंबीला हो या आंब्याला हो, याचा जो परिणाम आहे हा फार चांगला विक्रीच्या बाबतीमध्ये याला होतो.
हा होय, हा हा हा, विक्रीच्या बाबतीत होतं की.
जर पांढरे स्पॉट आणि पावडर असेल तर आंब्याला चांगली मागणी व्यापारी वर्गातून होत असते.
हा हा, मागणी असते. बरोबर आहे की. ह्या काही आंब्याला स्पॉट आहे तर पांढरं.
बरोबर आहे. तर जसा बॅगिंगचा आंबा आहे तसा बॅगिंगचा आंबा असल्यासारखा वाटतो, तिथे एकही डाग त्याच्यावर नाहीये.
हम्म. हा
आणि जर ह्या स्वरूपात जर विचार करायला ठरलं तर शेतकरी कमी खर्चामध्ये शेती परवडेल.
हा हा
आणि जर आपण जीवामृत म्हणण्यापेक्षा ही जी स्लरी आहे बायोरिच शेती पद्धती याचा जर केला तर जर एवढे फरक पडत असतील, डिंक जात असेल तर चांगला फायदा आहे.
हा, होय होय, हा हा.
बरं, डिंक जाण्यासाठी तुम्ही एरवी काय करता मग? समजा आता ही जेव्हा वापरत नव्हती त्यावेळेस
मी काय अगोदर काय रासायनिक फवारण्या घेत होतो अधूनमधून, पण काय परिणाम झाला नाही त्याचा, अजिबात नाही.
डिंक जात नव्हता, आणि आता ह्या वेळेस ही एक फवारणीमध्ये आता मी काही झाडाचं मी आता मुद्दाम पूर्ण बाग फिरलो अगोदर, तर त्याच्यामध्ये डिंक लहान सहान जरी असला तर तो जागेवर जळाला.
होय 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 होय, जागेवर जळालाय, काळं पडलंय त्या जागेवर, काळं जळून जात.
बरोबर आहे, काळे काळे पडतं ते जळून जातच डिंक. तर नक्कीच अशा पद्धतीनं जर बोर्ड पेस्ट पण लावायची गरज नाही बरं,
नाही नाही नाही, मी लावितच नाही ना, नाही लावित.
लावतही नाही, कारण की मोसंबीला आपण बोर्ड पेस्ट लावताना बघ
आणि मी फवारणी घेताना त्या ह्या स्लरीची फवारणी घेताना आतून बाहेरून घेतो बरं का,
म्हणजे खोडाला पूर्ण घेऊन टाकतो आतून पूर्ण.
खोडाला पूर्ण पूर्ण आतून बाहेर.
बरं बरं. आणि ते लागणारं जे काही विकत आणायचं आहे ते फुकटच आहे, त्याच्यामुळे त्याला
हा, फुकटच आहे, शेण गोमूत्र आपलं फुकटच भेटतं.
बरोबर आहे. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीनं आंबा वाढवायला हरकत नाही. आणि जमिनीमध्ये जर जमीन मोकळी झाली आणि जमिनीला जर आपण स्लरी देत राहिलो तर नक्कीच त्याचा जो उपयोग आहे तो आपल्याला फळ मोहर येण्यावर, लाग लागण्यावर या सगळ्या गोष्टीत होतो.
हा हा हा,
आणि डिंक्या हा सुद्धा आंब्याला फार त्रासदायक असणारा घटक आहे, तर त्यांनी त्याचं सोप्या पद्धतीने शेतकऱ्यांनी त्याचं नियोजन ते केलेलं आहे.
सगळ्या गोष्टी होतात. हम्म.
तर एक मेसेज तुम्हाला काय देता येईल?
बाबा, हे स्लरी वापरल्यापासून बरंच फायदा आहेत आणि खर्च नाही आणि स्वस्तात तयार होते, झाडाच्या आरोग्याला चांगला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं.
बर बर. माणसाचं आरोग्याला चांगलं आहे, आहे की नाही?
चांगलं आहे.
तर भाऊ एकदा तुमचं नाव, गाव आणि पत्ता नक्कीच सांगा.
तालुका जिल्हा धाराशिव.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव भारत विश्वनाथ गेंड, मुक्काम गुंजेवाडी, पोस्ट आंबेजवळगे, तालुका जिल्हा धाराशिव.
नक्कीच. तर भाऊंनी फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली, ते आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे धन्यवाद मानतो. भाऊ धन्यवाद. राम राम.
धन्यवाद. राम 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 राम.